हॅलो एव्हरीवन, तर मस्त असे एकदम परफेक्ट असे गुलाबजाम बनवलेले आहेत. बघू शकता तुम्ही रंग आणि त्याचा टेक्स्चर बघू शकता. पाक पूर्णपणे आतमध्ये मुरलेला आहे, अगदी रसाळ असे झालेले आहेत, सगळे एकसारखे असा रंग आलेला आहे, एकदम भारी झालेले आहेत. कसे बनवले आहेत चला बघूया. दोनशे ग्राम चितळेचं premix घेतलेलं आहे, छान त्याला चाळून घेतलेलं आहे. चाळायची त्याला गरज नाही तरीसुद्धा चाळून घेतले, अगदी मोकळं मोकळं सुटं सुटं होतं म्हणून त्याला चाळून घेतलेलं आहे. मळण्यासाठी आपण इथं अर्ध दूध आणि अर्ध पाणी असं एकत्र सेम क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, अर्धी वाटी, आणि थोडं थोडं करत करत याला आपण मळून घेणार आहोत. अगदी छान असं मळून घ्यायचं आहे, जास्त सैलही ठेवायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. अशा प्रकारे मळून घ्यायचं की आपल्याला इझिली गोळ्या तयार करता येतील किंवा त्याच्यावरती क्रॅशेस किंवा चिरा वगैरे पडणार नाहीत. अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्त सैल पीठ ठेवलं की मग पाकामध्ये टाकल्यावरती ते शिजल्यासारखे होतात किंवा मग असे गिटगिटीत लागतात, आणि जास्त कडक ठेवलं तर मग त्याच्यावरती चिरा वगैरे येतात आणि क्रॅशेस वगैरे येतात. तर अगदी आपल्याला मीडियम पीठ ठेवायचं आहे मळण्या मळताना. तर अशा प्रकारे सुरुवातीला एखादी गोळी तयार करून बघायची, जर त्याच्यावरती क्रॅशेस वगैरे उठत असतील तर त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून ते पातळ करून घ्यायचं आणि छान अशा गोळ्या तयार करून घ्यायच्या. तर आपलं अगदी पीठ परफेक्ट मळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, आता ही गोळी तयार करून घेतली, अगदी छान स्मूथ अशी गोळी तयार होते, त्याच्यावरती कुठेही क्रॅश उठलेला नाही आणि चीर वगैरे कुठेही गेलेली नाही. बघू शकता एकदम अशी स्मूथ अशी गोळी तयार झालेली आहे. तर अशा आपल्याला सगळ्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. अगदी परफेक्ट असं हे गोळ्या झालेल्या आहेत. तर सुरुवातीला छान गोळ्या तयार होतात, नंतर हळू जराशी पीठ हळूहळू कठीण होत जातं, तर त्याच्यामध्ये दोन एक दोन चमचे दूध घालून त्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. आणि इथे काही त्याला जास्त मळायची वगैरे गरज लागत नाही, तर अगदी थोडंसं हाताने हे केलं की लगेच ते मळून तयार होतं आणि लगेच पातळ होतं. तर अशा प्रकारे आपण त्याला छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला जसा आकार त्याचा छोटा मोठा पाहिजे तसा त्या प्रमाणात आपण इथे छान गोलाकार देऊन घ्यायचा. इथे मी मीडियम साईजचा आकार केलेला आहे आणि गोलाकार देऊन घेतलेला आहे. तुपाचा हात दिलेला आहे आणि छान अशा गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. शेवटी पुन्हा एकदा आपण याला तुपाचा किंवा तेलाचा हात देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपण तेलामध्ये टाकले तर ते लगेच सरकतात आणि मस्त असे तळताना व्यवस्थित हलवता येतात. तर अशा शेवटी पुन्हा एकदा तुपाचा किंवा तेलाचा हात देऊन घ्यायचा आहे. तेल अगदी हलकं गरम असेल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहेत. अगदी जास्त कडक तेल केलं की लगेच वरून ते मग तळले जातात आणि करपले जातात आणि आतून ते व्यवस्थित तळले जात नाहीत. तर अगदी हलकं गरम असेल तेव्हा त्याच्यामध्ये गुलाबजाम सोडलेले आहेत आणि कंटिन्युअस हलवत हलवत लो फ्लेमवरती डार्क ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचे आहेत. अगदी फेंटसुद्धा रंग ठेवला तर तळल्यावरती तो छान दिसतो, पण पाकात टाकल्यावर तो चांगला दिसत नाही आणि पाकात टाकल्यावरती कधी कधी तो शिजल्यासारखे सुद्धा लागतात. तर अगदी असा डार्क ब्राऊन रंग करायचा आहे. कंटिन्युअस हलवत राहिलं की अगदी ते सगळीकडून एकसारखे तळले जातात आणि रंगसुद्धा त्याचा एकदम असा सगळीकडून एकसारखा येतो. तर अशा प्रकारे कंटिन्युअस हलवत हलवत गॅसची फ्लेम लो ठेवून तळून घ्यायचे आहेत डार्क ब्राऊन रंगावरती. तर एवढ्या आपल्या दोनशे ग्रॅम premix मध्ये चाळीस ते पंचेचाळीस गुलाबजाम मीडियम साईजचे तयार होतात. तर हे त्रेचाळीस गुलाबजाम तयार झालेले आहेत, अगदी परफेक्ट असे झालेले आहेत. साईज त्याची एकदम छान झालेली आहे आणि एकदम भारी असे झाले आहेत. बघू शकता तुम्ही, सुरुवातीला फेंट, नंतर असा रंग बदलत बदलत जातोय आणि या रंगावरती आपल्याला छान काढून घ्यायचे आहेत. अशा रंगावरती सगळे तळून घेतलेले आहेत गुलाबजाम. बघू शकता रंग कसा छान आलाय. हा रंग पाकामध्ये टाकला की अगदी भारी दिसतो. तर असे सगळे तळून झालेले आहेत गुलाबजाम. आता पाक करण्यासाठी एक ग्लास साखर आणि एक ग्लास पाणी एवढं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर एवढा पाक सफिशियंट होतो तेवढ्या गुलाबजामसाठी. जर तुम्हाला जास्त पाक आवडत असेल खायला तर सव्वा ग्लास पाणी सव्वा ग्लास साखर असं मेजरमेंट घेऊन द्यायचं घ्यायचं आणि मग पाकाला उकळी आली की तसंच पाच मिनिटे उकळून द्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून गॅस बंद करून घ्यायचा आहे. लगेच उकळलेल्या पाकामध्ये गुलाबजाम टाकलेले नाही तर थोडा वेळ थांबून अगदी आपल्या बोटाला सहन होईल एवढा कडक पाक ठेवलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये हे गुलाबजाम टाकून घेतलेले आहेत. थोडा वेळ थांबायचं आणि मग टाकायचे आहेत गुलाबजाम. तर इथे बघा मी थोडा वेळ थांबलेली आहे आणि मग नंतर त्याच्यामध्ये गुलाबजाम टाकलेले. अगदी उकळलेल्या पाकामध्ये टाकले गुलाबजाम ना तर ते असे आतून शिजल्यासारखे होतात किंवा असे खाताना असे गिटगिटीत लागतात. तर म्हणून थोडा वेळ थांबायचं आणि मग त्याच्यामध्ये गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे गुलाबजाम टाकून झालेले आहेत आणि याला हलवून आता आपण याला दोन तास छान रेस्ट करून ठेवणार आहोत आणि मग दोन तासांनी छान खाण्यासाठी रेडी होतील. तर मध्ये मध्ये एक दोन वेळा त्याला टॉस करून घ्यायचा आहे, म्हणजे पाक पूर्णपणे सगळ्या गुलाबजाममध्ये व्यवस्थित मुरला जाईल. मध्ये मध्ये टॉस करून घेतलं की खालचे वर वरचे खाली करून करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित पाक मुरला जातो. बघू शकता आता मध्ये मी तुम टॉस करून घेते आहे आणि अजून त्याला थोडा वेळ ठेवणार आहे. तर मस्त असा पाक आत्तासुद्धा ॲब्सॉर्ब झालेला आहे. पाक करण्यासाठी जराशी मोठं भांडं घेतलं ना की बरोबर त्याच्यावरती एकावर एक जास्त येत नाहीत आणि बरोबर सगळीकडे पाक एकसारखा मुरला जातो. बघू शकता अगदी रंग रूप त्याचं एकदम भारी आलेलं आहे, टेक्स्चर एकदम छान आलेलं आहे. पाक पूर्णपणे आतमध्ये मुरलेला आहे आणि रंगसुद्धा बघू शकता एकदम सुरेख आलेला आहे, एकदम भारी आलेला आहे. अगदी बघताच खाण्याची इच्छा होती असा हा रंग आहे आणि एकदम परफेक्ट असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. बघू शकता पाक अगदी जास्तसुद्धा झालेला नाही, कमीसुद्धा झालेला नाही, अगदी त्याच्या अंगाबरोबर पाक तयार होतो. अगदी तुम्हाला जास्त आवडत असेल तर सेम क्वांटिटीमध्ये फक्त त्याचं मेजरमेंट वाढवायचं आहे. सव्वा ग्लास पाणी सव्वा ग्लास साखर असं मेजरमेंट घ्यायचं आहे. इथे आमच्यात जास्त पाक कुणाला जास्त आवडत नाही, शिल्लक राहिला तर तो टाकून द्यावा लागतो, त्यामुळे अगदी एवढा परफेक्ट आहे. तर एवढा पाक करून घेतला आणि मस्त असे गुलाबजाम रेडी झाले दोन तासाने. बघू शकता आता या दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. एकदम छान रंग आलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने केले नाही तर एकदम परफेक्ट असे गुलाबजाम होतात. मळताना जी प्रोसेस आहे, नंतर तळता तळताना जी प्रोसेस आहे आणि नंतर पाकामध्ये गुलाबजाम टाकायचे, पाक कसं करायचा, या जर प्रोसेसने केले ना तर अगदी परफेक्ट असे गुलाबजाम रेडी होतात. बघू शकता एकदम भारी असे झालेले आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा.
आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर बघूया आतमध्ये पाक मुरलेला आहे, एकदम पूर्णपणे आतमध्ये पाक मुरलेला आहे, बघू शकता एकदम भारी झालेले आहेत. तर भेटूया नंतर अशाच नवीन रेसिपीमध्ये. बाय.